करून सांगा, आम्ही त्या भगवंताचं नाव नेमकं घ्यायचं तरी कसं? सगळे म्हणा हाताने टाळी, मुखाने नाम.
जय जय
हराना हराना.
विठोबा रखुमाई.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हो विठ्ठल माझा हो हे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. सगळे मला हाताने टाळी मुखाने नाम. हे बाळूमामा माझे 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 बाळूमामा माझे मी बाळूमामाचा. बोला. हे बाळूमामा माझे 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 बाळूमामा माझे मी बाळूमामाचा. बोला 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 बोला. अशा गोड प्रेमानं भगवंताचं नाव घ्या आणि जीवनाचा उद्धार करा, असा तुकोबारायांचा उद्देश आहे. मला प्रामाणिक उत्तर द्यायचं. आजीबा इकडे बघा, महिला मंडळ माझ्याकडे. तुम्ही आता हाताने टाळी वाजवली का? वाजवली ना टाळ्याची? मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना बाबा? तुम्ही आता हाताने टाळी वाजवली ना, मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना? आजीबाई टाळी वाजवली ना, मुखाने नाम घेतलं ना? मामाच्या दरबारात सांगू का, आता तुम्ही स्वर्गात जाणार. म्हणजे हे मेल्यानंतर पुढचं बी ऐका. तुम्ही म्हणताल बारा आलात बाबा, <laughs> लक्ष द्या. मेल्यानंतर स्वर्गात जाणार त्याचा पुरावा देऊ का तुम्हाला? माझी कुठली कीर्तन आहे का, मामांच्या दरबारातले असू द्या, श्राद्धाच्या असू द्या किंवा सप्ताहातले असू द्या, मी पुरावा दिल्याशिवाय काहीच बोलत नाही. बिगर पुराव्याचं बोलू नाही. एखादा बिगर पुराव्याचा बोलला की त्याला पुरावा.
द्यावा, म्हणजे प्रमाण द्यावा आपल्या भाषेत. लक्ष द्या, त्याला पुरावा दिला पाहिजे. एखादा मुद्दा पटवून देण्याकरता थोडंफार आंगचं बोलावं, पण लय बी आंगचं बोलू नये, का तर ते अंग लोट येतं, त्यामुळे थोडक्यात गोड असलेलं बरं. लक्ष द्या, पुरावा देऊ का तुम्हाला? तुम्ही स्वर्गात जाणार. या मामाच्या दरबारात ज्याने कोणी आता हाताने टाळी मुखाने नाम घेतलेला तो स्वर्गात जाणार, त्याला पुरावा आहे. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखिला किंवा ऐसा कोणी ऐकिला. अरे या मामांच्या बघा क्रमांक चार वरती आज ज्याने कोणी हाताने टाळी मुखाने नाम घेतलं ना त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली, हा संताचा पुरावा आहे. म्हणून मामाच्या दरबारात आलात ना, मामाला एक सांगायचं, मामा आज तुम्ही इथं आहे, उद्या तुम्ही इथून पुढे जाणार, तुम्हाला अख्ख्या जगाचं कल्याण करायचं, अख्ख्या जगभर तुम्हाला फिरायचंय, एका जागेवरती बसून तुम्हाला चालणार नाही. मामा आमची एक इच्छा आहे ती पूर्ण करा. सगळ्यांनी हात जोडा आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा. सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी, आणि मामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा. आणि मामाला एक सांगायचं, मामा तुम्ही उद्या इथून जाणार, आमचं फक्त एक इच्छा आहे, आम्हाला धन नको, दौलत नको, पैसा नको, अडका नको, बाकी काय नको मामा, हे आमच्या सोबत नाही, आमच्या सोबत येतं ते फक्त आमच्या जीवनाचा उद्धार मामा, फक्त आमच्या जीवनाचा उद्धार करा. सर्वांनी हात जोडा, मामाची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एकच सांगा, आहो बाळू मामा करुणा सागरा, आहो बाळू मामा करुणा सागरा, हे आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. आहो बाळू मामा करुणा सागरा, आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. सगळ्यांनी हाताने टाळी मुखाने आ उद्धार करा माझा उद्धार करा. बोला.